नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार ही घोषणा भाजपने दिली. देशातील नामांकित वृत्तवाहिन्या, सर्वे कंपन्या यांचा हळूहळू या घोषणेवर विश्वास बसताना दिसतोय. काही चाय बिस्कुट मंडळी आणि Congress चे पाळीव पत्रकार जर सोडले तर देशामध्ये बहुतेक लोकांना असं वाटतंय की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होतील आणि भाजपचं सरकार तिसऱ्यांदा केंद्रामध्ये स्थापन होईल. आंतरराष्ट्रीय राजकीय विश्लेषक आणि विचारवंत इयान ब्रेमर यांनी या चाय बिस्कुट मंडळींची गोची केली आहे. त्यांनी भाकीत केलं आहे की या देशामध्ये पुन्हा एकदा भाजपचं सरकार स्थापन होणार आहे. इयान ब्रेमर हे युरेशिया ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि या ग्रुपच्या मार्फत जगभरामध्ये ज्या राजकीय घडामोडी होत असतात त्याचं विश्लेषण केलं जातं. ब्रेमर यांची अकरा पुस्तकं प्रकाशित झाली आहेत आणि त्यापैकी अनेक पुस्तकं ही बेस्ट सेलर ठरलेली आहेत. इस्रायल हमास युद्ध, रशिया युक्रेन युद्ध, चीनचं अर्थकारण आणि एकूणच जगामध्ये ज्या घडामोडी होतात त्या घडामोडींबद्दल इयान ब्रेमर यांची मतं जगभरामध्ये अत्यंत गांभीर्याने ऐकली जातात. आणि याच ब्रेमर महोदयांनी N D T V profit या वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी अत्यंत ठामपणे सांगितलं की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान बनतायत. ब्रेमर यांनी भारताच्या निवडणुकीचं विश्लेषण करताना ढोबळ मत व्यक्त केलेलं नाहीये, त्यांनी नेमका आकडा सांगितला आहे. ब्रेमर असं म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये भाजपच्या जागा एकतर दहाने वाढतील किंवा दहाने कमी होतील. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या. ब्रेमर यांच्या म्हणण्याचा अर्थ की भाजपच्या जागा एकतर तीनशे तेरा होतील किंवा दोनशे त्र्याण्णव. भारतामध्ये अशी पद्धत आहे, काही विचारवंत असे आहेत की जोपर्यंत युरोप आणि अमेरिकेतील विचारवंत एखाद्या मतावर शिक्कामोर्तब करत नाही तोपर्यंत भारतातल्या काही विचारवंतांचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. भारतामध्ये अनेक जण हे ठासून सांगत होते, ठणकावून सांगत होते की देशामध्ये तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मोदी सरकार येत आहे. परंतु या भाकिताच्या दरम्यान पाळीव पत्रकार आणि चाय बिस्कुट पत्रकार काय करतायत, कोणत्या प्रकारचे मथळे सजवतायत, भाजपा बॅकफूटवर, भाजपच्या जागा कमी होणार, बहुमताचा आकडासुद्धा गाठणं कठीण, अमुक तमुक टप्प्यानंतर देशातील राजकीय हवा बदलली, अशा प्रकारचे मथळे सजवण्याचं काम हे राजकीय पत्रकार करतायत आणि ही पत्रकारिता तटस्थतेचा बुरखा पांघरून केली जाते, पालख्या उचलण्याचं काम चालू आहे. प्रशांत किशोर हे या देशातले असे रणनीतिकार आहेत की ज्यांनी देशातल्या अनेक राजकीय पक्षांना सत्तेचा मार्ग दाखवला आहे. याच्यामध्ये भाजपापासून तृणमूल Congress पर्यंत अनेक पक्षांचा समावेश आहे. हे प्रशांत किशोर गेले अनेक महिने असं ठणकावून सांगतायत की देशामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन होणार आहे आणि हे सरकार स्थापन होण्यामध्ये मला कोणत्याही प्रकारची अडचण दिसत नाहीये. परंतु असं असताना काही पत्रकार मात्र वेगळी धून वाजवताना दिसत आहेत, वेगळ्या प्रकारची मतं मांडताना दिसत आहेत. राजदीप सरदेसाई यांच्यासारखे पत्रकार किंवा Karan Thapar यांच्यासारखे पत्रकार जेव्हा निवडणुकीच्या मुद्द्यांचं विश्लेषण करतात तर त्याच्यामध्ये माहिती कमी असते आणि अजेंडाचा भाग जास्त असतो. राजदीप सरदेसाई जेव्हा निवडणुकीचं विश्लेषण करतात तेव्हा त्यांची मतं तुम्ही ऐका. राजदीप सरदेसाई असं म्हणतात की यंदाच्या निवडणुकीच्या किल्ल्या मुस्लिमांच्या हाती नसून महिलांच्या हाती आहे. मोदी सरकारने रोजगाराची समस्या जरी सोडवली नसली, तरुणांना रोजगार मिळत नसले तरी रॅशनमुळे मोदी सरकार सत्तेवर येणार आहे. या निवडणुकीवर रामाचा प्रभाव नाही आहे, राम मंदिराचा प्रभाव नाही आहे, परंतु या निवडणुकीवर रॅशनचा प्रभाव आहे. लोकांचं पोट भरत असल्यामुळे हे लोक निश्चितपणे मोदी सरकारला मतदान करतील अशा प्रकारची शक्यता आहे. चारशे पारचा आकडा प्रत्यक्षात येणं कठीण, मोदी सरकारला जेमतेम बहुमत मिळणार आहे अशा प्रकारची विधानं राजदीप सरदेसाई यांच्यासारखे पत्रकार करतायत. राजदीप सरदेसाई यांची विधानं जर आपण बारकाईने ऐकली तर त्यातून आपण एकच निष्कर्ष काढू शकतो की या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होत आहेत, तिसऱ्यांदा भाजपची सत्ता येते. परंतु राजदीप सरदेसाई हे थेट बोलत नाहीत. ते म्हणतात की या निवडणुकीच्या किल्ल्या मुस्लिमांच्या हाती नसून महिलांच्या हाती आहेत. कारण सगळ्या देशाला माहिती आहे नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक योजना राबवल्या, अनेक उपक्रम राबवले आणि त्याच्यामुळे महिला वर्ग प्रचंड समाधानी आहे आणि हा वर्ग भरभरून नरेंद्र मोदी सत्तेवर यावेत म्हणून मतदान करणार आहे. परंतु राजदीप सरदेसाई हे उघडपणे बोलत नाहीत, कारण काही महिन्यापूर्वी त्यांच्या सौभाग्यवती तृणमूलच्या खासदार झालेल्या आहेत. राजदीप सरदेसाई जर मोदींच्या बाजूने बोलले तर त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांची खासदारकी अडचणीत येऊ शकते आणि जर ते मोदींच्या विरोधात बोलले तर चुकीचं भाकीत केल्यामुळे कदाचित त्यांना नारळ मिळू शकतो. त्याच्यामुळे राजदीप सरदेसाई यांना हा समतोल साधताना धाप लागते अशा प्रकारचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुकीचा मौसम होता तेव्हा इथले चाय बिस्कुट पत्रकार काय करत होते तर ते हुकुमशाहीच्या विरोधात पोस्टी टाकत होते, ते हिटलरच्या विरोधात पोस्टी टाकत होते. जर ही मंडळी खरोखर जर्मनीत असती आणि हिटलर सत्ताधीश असता तर हिटलरच्या विरोधात ही मंडळी खरोखर अशा प्रकारच्या पोस्टी टाकू शकले असते का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. परंतु आपण पालख्या उचलतोय, आपल्या निष्ठा कायम आहेत हे दाखवण्यासाठी ही मंडळी अशा प्रकारचे उपद्व्याप करत असतात. Uddhav Thackeray यांच्याबद्दल आपल्या निष्ठा व्यक्त करत असतात. Uddhav Thackeray हे त्यांच्या दृष्टीने विचारी आणि संयमी आहेत. हे तेच Uddhav Thackeray आहेत जे त्यांच्या सत्ता काळामध्ये त्यांच्या विरोधात जर कोणी पोस्ट टाकली तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या घरात शिरायचे, त्या व्यक्तीला चोप द्यायचे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मातोश्रीवर Uddhav Thackeray सन्मान करायचे. तर असे लोकशाहीवादी Uddhav Thackeray यांच्या पालख्या उचलण्याचं काम मराठीतील चाय बिस्कुट पत्रकार अगदी निष्ठेने करतायत. आणि हे जे पालखीवाले चाय बिस्कुट पत्रकार आहेत त्यांचे निकष आणि त्यांच्या फुटपट्ट्या एकदम वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे Uddhav Thackeray यांच्यासारखा अक्रस्ताळा आणि बेताल नेता हा लोकशाहीचं शिखर ठरतो. उच्च न्यायालयाचा निकाल धुडकावणाऱ्या ममता बॅनर्जी या लोकशाहीसाठी लढणाऱ्या लढवय्या ठरतात आणि फोडाफोडीच्या राजकारणाचे भीष्माचार्य शरद पवार हे आदर्श पुरोगामी नेते ठरतात. आणि याच फुटपट्ट्या लावून ही मंडळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचं विश्लेषण करतात तेव्हा त्याच्यातून जे निष्कर्ष काढले जातात ते निश्चितपणे थुकरट ठरतात. आणि अशाच फुटपट्ट्यांमुळे Karan Thapar यांना एका मुलाखतीमध्ये रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी यथेच्छ तुडवलं.
त्याचं झालं असं, प्रशांत किशोर ठणकावून सांगत होते की या देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येणार आहे आणि स्वाभाविकपणे डाव्या विचारसरणीच्या Karan Thapar यांना हे विश्लेषण अत्यंत झोंबलं आणि त्याच्यावर त्यांनी प्रश्न केला की दोन हजार बावीसमध्ये तुम्ही हिमाचलबद्दल असं भाकीत केलं होतं की हिमाचलमध्ये Congress चा पराभव होईल. प्रशांत किशोर त्याच्यावर प्रचंड भडकले आणि ते म्हणाले की मला वृत्तपत्राच्या हवाल्याने असे प्रश्न विचारू नका, मी जर असं बोललो असेल तर तो व्हिडिओ मला दाखवा. आणि याच मुद्द्यावरून दोघांमध्ये प्रचंड जुंपली आणि त्याच्यामध्ये प्रशांत किशोर यांनी Karan Thapar यांना जबरदस्त ठोकून काढलं. मी जर तसं म्हणालो असेल तर मला व्हिडिओ दाखवा असं आवाहन प्रशांत किशोर यांनी दिलं, परंतु Karan Thapar यांना तो व्हिडिओ दाखवता आला नाही. प्रशांत किशोर असंही म्हणाले होते, जर तुम्ही मला व्हिडिओ दाखवलात तर मी याच्यापुढे राजकीय भाकितं करणार नाही, या क्षेत्रातून मी संन्यास घेईन, मी तुमच्यासारख्या चार जणांना भिडू शकतो, मी मागे हटणारा नाही आहे, असं आव्हानसुद्धा प्रशांत किशोर यांनी Karan Thapar यांना दिलं. आणि त्याच्यामुळे Karan Thapar यांना तो व्हिडिओ दाखवता आला नाही, त्यांना मुलाखत तशीच रेटावी लागली. जाता जाता या मुलाखतीमध्ये प्रशांत किशोर यांनी Karan Thapar यांना जबरदस्त जोडा लगावला. प्रशांत किशोर असं म्हणाले की माझ्या विश्लेषणावर जर तुमचा विश्वास नाही आहे तर मला इथे बोलवता कशाला. थोडक्यात प्रशांत किशोर यांनी Karan Thapar यांना त्यांची लायकी दाखवून दिली. तटस्थतेचा बुरखा पांघरून जे पत्रकार आपला अजेंडा राबवण्याचं काम करतायत त्या सगळ्यांची परिस्थिती अशीच झालेली आहे. म्हणजे कोणी त्यांची बकवास ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. त्यांनी अगदी फेसबुकवर पोस्टी केल्या तर एकतर लोक तिथे फिरकत नाहीत किंवा एक दहा पंधरा त्यांना लाईक्स मिळतात. म्हणजे ही मंडळी आपला कंड शमवून घेत असतात, दुसरं त्याच्यामध्ये काही नसतं. या मंडळींची बकवास आता कोणी ऐकत नाही आहे. लोक त्यांना चोख उत्तर देत आहेत, लोक त्यांचं तोंड फोडत आहेत, हीच परिस्थिती आहे. परंतु ही परिस्थिती चार जूनपर्यंत कायम राहणार आहे, कारण जेव्हा चार जूनमध्ये निकाल उघड होतील आणि सत्य लखलखीत सूर्यप्रकाशाप्रमाणे समोर येईल तेव्हाच ही मंडळी गप्पा बसणार आहेत. इयान ब्रेमर यांच्यासारख्या राजकीय विश्लेषकाच्या मताला म्हणूनच किंमत आहे, कारण ही मंडळी बिनबुडाची विधानं करत नाहीत, कारण त्यांना त्यांची विश्वासार्हता जपायची असते. इयान ब्रेमर हा फक्त अपवाद नाही आहे. चीन हा भारताचा उघड शत्रू आहे. ग्लोबल टाइम्स हे चीनी कम्युनिस्ट पार्टीचं मुखपत्र आहे आणि मुखपत्र असल्यामुळे स्वाभाविकपणे ते बेतालपणे भारतावर टीका करत असतं. या मुखपत्राने सुद्धा सांगितलं आहे की तिसऱ्यांदा भारतामध्ये मोदी यांचं सरकार स्थापन होणार आहे. म्हणजे जगभरामध्ये ही चर्चा आहे, परंतु भारतामध्ये Congress चे पाळीव आणि ही चाय बिस्कुट मंडळी या तर्कावर विश्वास ठेवायला तयार नाही आहेत. राजदीप सरदेसाई आणि Karan Thapar यांच्यासारख्या पत्रकारांची हयात Congress ची जी हुजूरी करण्यामध्ये गेली आणि त्याच्यामुळे ही मंडळी सत्य स्वीकारायला तयार नाहीत, वारंवार बकवास करत असतात आणि स्वतःचं तोंड फोडून घेत असतात. अर्थात ते काही म्हणाले तरी सत्य काही बदलत नाही आहे. त्यांनी मोदी येणार असं म्हटलं तरी आणि मोदी नाही येणार असं म्हटलं तरी जे काय आहे ते चार जूनला जनतेच्या समोर येणार आहे. आता मतदानाचे फक्त दोन टप्पे शिल्लक आहेत, पंचवीस मे आणि एक जून. चार जून रोजी जो काही निकाल आहे तो स्पष्टपणे लोकांच्या समोर येणार आहे आणि तोपर्यंत ही मंडळी पालख्या उचलण्याचं काम, जी हुजरी करण्याचं काम आणि चाय बिस्किट पत्रकारिता करण्याचं काम अगदी निष्ठेने पार पाडतायत. इयान ब्रेमर यांचं भाकीत आणि भारतातील चाय बिस्कुट पत्रकारिता या दोन्ही विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, या व्हिडिओखाली व्यक्त व्हा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.